मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. जालन्यात वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. वाळू चोरी तसंच इतर गुन्ह्यातील 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. यात मनोज जरांगे यांच्या मेहुण्याचाही समावेश आहे. कुणाचा नातेवाईक असल्यानं अटक होत नसते तर गुन्हा केला की अटक होत असते, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मनोज जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. संतोष देशमुख यांची हत्या अवघ्या 3 तासात केली. 3 तासात केलेल्या हत्येचा तपास करण्यासाठी एवढा वेळ का लागतो, असा उद्विग्न सवाल संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनं तपास यंत्रणेला केलाय. आम्हाला न्याय द्या अशी मागणीही तिनं केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनीच मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी खासदार बजरंग सोनावणेंनी केली आहे. मुख्यमंत्र्यांना राजीनामा घेण्याचा अधिकार असून देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी असं सोनावणे म्हणाले. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय राष्ट्रवादी पक्षानं घ्यावा असं आमदार सुरेश धस म्हणाले. तसंच राजीनामा न घेतल्यानं जनतेत पक्षाची बदनामी होतीये. अजित पवार, सुनील तटकरे यांनी मनात आणलं तर राजीनामा होऊ शकतो असंही सुरेश धस म्हणाले.
पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे. यांनी जर मनात आणलं.
परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आणखी 4 पोलिसांना निलंबित करण्यात आले. पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. बीड जिल्हा परिषदेत डिसेंबरमध्ये माहिती अधिकारातील एकही अर्ज निकाली काढता आला नसल्याची माहिती समोर येते. मंत्रालय मासिक सुधारणा अहवालात ही माहिती असल्याचं समजतंय. तसंच सोलापूर, कोल्हापूरसह 7 महापालिकेतही 100% अर्ज पडून आहेत. एकटं लढण्याची गरज पडल्यास तयारीला लागा असं म्हणत आमदार निलेश राणेंनी स्वबळाचे संकेत दिलेत.
माननीय आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
कुडाळमध्ये शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते.
या प्रमुख सदस्य नोंदणी आपली पूर्ण केलेली आहे. त्यांनी देखील आपली सदस्य नोंदणी पूर्ण केली.
संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं असा आरोप आमदार निलेश राणेंनी केलाय. संजय राऊतांमुळे उद्धव ठाकरेंचा राजकारणातून पत्ता कट झाला अशी टीकाही राणेंनी केली आहे.
पण गेल्या 10 वर्षात
दिल्ली निकालावरून राऊतांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. 10 वर्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली नसून जिंकण्यासाठी भाजपकडून साम दाम दंडभेदचा वापर केला जात असल्याचा आरोप राऊतांनी केला.
या निवडणुका.
कोकणात शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. 13 फेब्रुवारीला ठाण्यात राजन साळवींचा पक्षप्रवेश होणार आहे. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत साळवी धनुष्यबाण घेणार आहेत. तसंच यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित राहतील.
गोपीनाथ मुंडेंनी भाजप पक्ष उभा केला असं मोठं विधान पंकजा मुंडेंनी केलंय. गोपीनाथ मुंडे भाजपच्या जन्मापासून होते असं म्हणत गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणाऱ्यांचा साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. अजित पवारांनी स्वतःच्या हिमतीवर निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान मनसेच्या संदीप देशपांडेंनी दिलंय. भाजपचा पदर पकडून अजित पवार निवडून आले असा टोलाही त्यांनी लगावलाय. स्वतःच्या मुलाला निवडून आणता आला नाही असं अजित पवारांनी राज ठाकरेंवर म्हटल्यावर संदीप देशपांडेंनी यावर तीव्र शब्दात प्रत्युत्तर दिलंय. रायगड जिल्ह्यात भाजपनं आपल्याच मित्रपक्षाला मोठा धक्का दिलाय. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्यासह शेकडो समर्थकांनी आज पालीतील मेळाव्यात खासदार धैर्यशील पाटलांच्या साक्षीनं भाजपत प्रवेश केला. लोकांची कामं करण्यासाठी अपेक्षित ताकद मिळत नसल्यानं हा निर्णय घेतल्याचं देसाई म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस असल्यानं मोदी यांनी शिंदे यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर अनस्टॉपेबल लीडर मिशन टायगर असा उल्लेख करण्यात आलाय. पुण्यातील FC road, जंगली महाराज रोडवरती एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा देणारे बॅनर्स झळकवण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांना 32 लाखांची मदत करण्यात येणार आहे. शिरीष महाराज मोरे यांनी 32 लाखांचं कर्ज झाल्यानं आत्महत्या केली होती. त्यामुळे शिंदेंकडून 32 लाखांची मदत घेऊन पुरंदरचे आमदार विजय शिवतारे मोरे कुटुंबियांच्या भेटीला जाणार आहेत.
Cancer mobile van, advanced life support, रुग्णवाहिका 384 रुग्णवाहिका, डिजिटल.
नवी मुंबईतील खारघरमध्ये हेल्मेटनं मारहाण केल्यानं मृत्यू झालेल्या शिवकुमार शर्मा यांच्या कुटुंबाची भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भेट घेतली आहे. आरोपीला सोडणार नाही, पोलीस लवकरच आरोपीला पकडतील असं यावेळी किरीट सोमय्या म्हणाले. नाशिक जिल्ह्यातल्या हरणबारी भागात आमदार दिलीप बोरसे यांनी आश्रमशाळेत अचानक भेट दिली. यावेळी ते विद्यार्थ्यांसोबत जेवायला बसले. त्यांनी आश्रमशाळेची पूर्ण तपासणी केली, तसंच विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक आढावा घेतला. त्यांनी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना काही सूचनाही केल्या. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात अजूनही दररोज लाखो भाविक हजेरी लावतायत. आतापर्यंत महाकुंभ मेळ्यात 42 कोटींहून जास्त भाविकांनी पवित्र स्नान केलंय आणि अजूनही भाविकांची रीघ सुरूच आहे. यामुळे महाकुंभला जाण्यासाठी अनेक रेल्वे स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळतेय. प्रयागराजमधील बहुतेक भागात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. स्नान करण्यासाठी येणाऱ्या भक्तांच्या गर्दीमुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होतीये. त्यामुळे नागरिकांना चौक आणि चौक ओलांडणं कठीण झालंय.
ठाणे महापालिकेच्या वतीनं बोरिवडे मैदान विकसित करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचं भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. मूलभूत सुविधांचा विकास या योजनेअंतर्गत राज्य सरकारनं 75 कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, राज्याचे उद्योगमंत्री,
चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवन प्रकल्पाला 10 कोटींचा निधी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. आनंदवनला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कृतज्ञता सोहळा घेण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निधीची घोषणा केली.
भारताचे अजातशत्रू पंतप्रधान अटल बिहारी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत.
सोबतच आमटे कुटुंबियांच्या कार्याला सलाम केला. वाशिम जिल्ह्यात पहिल्यांदाच अखिल भारतीय मंगलामुखी किन्नर महासंमेलन आयोजित करण्यात आलं. सुखशांती समृद्धीसाठी तृतीयपंथीयांनी यावेळी कलश यात्रा काढली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं तृतीयपंथी सहभागी झाले. जळगावच्या अमळनेरमध्ये राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. आमदार अनिल पाटलांच्या उपस्थितीत सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना सदस्य नोंदणी करून घेण्याचं आवाहन अनिल पाटलांनी केलं. कोल्हापुरातील माजी सैनिकांना मिळालेले मेडल्स ते जिल्हाधिकाऱ्यांना परत देणार आहेत. सरकारी नोकरीतील आरक्षणाच्या चुकीच्या कार्यपद्धतीचा निषेध म्हणून माजी सैनिक मेडल्स परत करणार आहेत. सैनिकांचे सरकारी नोकरीतील आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी माजी सैनिक आता आक्रमक झाले. तामिळनाडूच्या तिरुचिरापल्लीमधील त्रिची बर्ड पार्कचं उद्घाटन होणार आहे. तामिळनाडूचे उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांच्या हस्ते या पार्कचं उद्घाटन पार पडेल. 60,000 चौरस फूट क्षेत्रफळ असलेलं हे भारतातील सर्वात मोठं पार्क आहे. अकोल्यातील रामदास पेठ परिसरातील महापालिकेच्या शाळा क्रमांक 7 मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पालकांनी स्वतःच्या पैशानं मच्छरांना रोखण्यासाठी अगरबत्ती आणली, तर काही पालकांनी डास पळवण्यासाठी क्रीमचा वापर केला. या परीक्षेसाठी अकोल्यातील इयत्ता 5वीतील एकूण 9,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे, तर इयत्ता 8वीतील एकूण 6,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. मात्र या डासांच्या समस्येकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांनी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. भिवंडीत निकृष्ट रस्त्यांच्या कामामुळे बांधकाम विभागाचे अभियंता दत्तू गीते यांच्या विरोधात सर्व पक्षीयांनी निषेध आंदोलन केलं. काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस पंकज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन झालं. यावेळी शेकडो आंदोलकांनी जोरदार निदर्शनं करून निषेध व्यक्त केला.
शिरच कट करतोय ते.
सांगलीच्या मिरज तालुक्यातील आरग इथं एका विहिरीत 3 बेवारस दुचाकी आढळल्या. तिन्ही दुचाकी विहिरीतून बाहेर काढण्यात आल्या. त्यातील 2 दुचाकी या कर्नाटकातील आहेत, तर एक दुचाकी कोल्हापुरातील असल्याचं समोर आलंय.
शिरच कट करतोय ते.
पुण्यातील मुळशी तालुक्यातील भुकुम इथल्या एका सोसायटीत पाकिस्तानी चलनाची नोट आढळली आहे. या प्रकरणी सोसायटीच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी सोसायटी धारकांनी केली आहे. धुळ्यात भाडेतत्वावर घेतलेल्या वाहनांची परस्पर विक्री करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलंय. यावेळी आरोपींकडून 2 चारचाकी वाहनं जप्त करण्यात आली. कंपन्यांकडून भाडेतत्वावर दुचाकी घेऊन त्यांची परस्पर स्वस्तात विक्री करण्याचं काम ही टोळी करत होती. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून 200 ऑटोरिक्षा जप्त केल्या. त्याचबरोबर कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या टेक्सस स्मोक शॉपवर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 3 लाख रुपयांच्या ई सिगारेट जप्त करण्यात आल्या. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतिबंधित असलेल्या ई सिगारेट इथं विकल्या जात होत्या. पिंपरी चिंचवड महापालिकेकडून सार्वजनिक ठिकाणी बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे यूपीएस आणि बॅटरी चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला अटक करण्यात आली. आरोपीकडून 50 बॅटरी आणि 21 यूपीएस तसंच एक दुचाकी असा 5,98,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मालेगावात वीज खांबावर काम करताना एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. जितेंद्र सूर्यवंशी खांबावर काम करताना वीज उपकेंद्रातून वीज पुरवठा अचानक सुरू केल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. या प्रकरणी आता भरपाईची मागणी होतीये. नंदुरबारमधील धडगावात पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा गैरकारभार समोर आलाय. या कार्यालयाजवळ 1,500हून अधिक आधार कार्ड उघड्यावर फेकल्याचं आढळलंय. पोस्टात आलेले महत्वाची कागदपत्र वाटप न करता फेकल्यानं या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी होतीये. वर्ध्याच्या आर्वी शहरातील नेहरू मार्केट इथल्या 12 दुकानांचं शटर फोडून चोरी करण्यात आली. पोलिसांच्या दुर्लक्षपणामुळे या चोऱ्या झाल्याचा आरोप स्थानिक व्यापाऱ्यांनी केलाय. तर चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये हॉलिडे पॅकेजच्या बहाण्यानं एकाची 15 लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. श्रद्धा वालकरचे वडील विकास वालकर यांचं मुंबईत हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते त्यांच्या पत्नीसोबत वसईत राहत होते. श्रद्धा वालकरची 18 मे 2022ला दिल्लीच्या महरोली भागात तिच्या प्रियकरानं क्रूरपणे हत्या केली होती.